खिशात काढ हात काढा नाही मिझाज खोर तू बनू नको तुला सांगतोय हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे एक तुम्ही समजून घ्या आणि पिण्याच्या पाण्याची योजना ही आता आपल्या शहरामध्ये सुरू आहे गटरच्या बाबतीत सरळ सरळ नगर परिषद जामखेडली काही कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केले आणि ते कॉन्ट्रॅक्ट अशा व्यक्तीला दिले की त्याचं आणि गटर योजनेचं तो हा ऐंशी कोटी निधी आज तुम्हाला दिलाय हे असलं फटीचर काम जर कॉन्ट्रॅक्टर करत असेल तुमच्या भागात करत असेल आज हे काम झालं तर चाळीस वर्ष तुम्हाला नवीन तिथं काम करता येणार नाही मग कृपा करून असलं फालतू काम जर तिथं शहरामध्ये सुरू असेल तर ते तिथल्या तिथं तुम्ही सर्वांनी थांबवा आणि तिथं जर कुठला कॉन्ट्रॅक्टर आला नाही तर अधिकारी आला त्याचं काय करायचं ते आपण बघू ओगसच आहे तो मॅनेज करून आलाय त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे त्याला कुठलाही अनुभव नाही आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेव्हलला इन्क्वायरी लावलेली आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर कोण ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा कोण होत तिथं आप, आपलं कन्सल्ट आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती भेटणार नाही आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत बघा एक मिनिट हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही तुमच्या ड्रेनेज आहे हा आम्ही काय मोबाईल बोलत नाही बोलतो संबंधित तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर असता तर एवढं पाण्यात काम करून दिलं असता का तुम्ही कन्सल्टंटचे तुम्ही काम करून दिलं असतं का तुम्ही काम करून दिलं असतं का आपण तसं खराब काम तुम्ही तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कोणी हा सुपरवायझर आहे ना ना कुठे मग आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमचं आहे आता पण काय गोट्या खेळत होता का नहीं सर्थ नहीं। अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात काढा लय शहाणा काम करतोय तू इथं खोर तू बनू नको तुला सांगतोय या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे हे खराब क्वालिटीचं झाले हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथे यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट कं, कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं जा काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त अहंकार करची तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसळली ना तुला फिरता येणार नाही इकडं हे असले काम चुकार असतील ना डायरेक्ट शेण थापा यांच्याशी